माता की.
एक सदा डोस दिला तर 100 वर्ष आयुष्यामध्ये तिला आठवण येऊ नको असा डोस द्याल. एवढं मातृशक्तीला तुम्हाला शक्ती आहे. तुम्हाला काही अडचणी आलं तर सुचिताईला फोन.
अमुक कलमानुसार, अमुक अमुक कलमानुसार हळू बोलावे. या देशात, या राज्यात, या निपाणी आमचं खरं आहे ते बोलायला काय भीती, किती भीती. त्यावेळेला मला प्रश्न विचारला, त्याला मी सांगितलेलं होतं, आता जे दाखल्यावर बापाचं नाव लावतोस ना, तो तुझाच बाप कशावर. एक आई सांगते, त्यावेळेला आपण असं समजतो की हा माझा बाप आहे. आणि मग एक आई सांगते, त्यावेळेला आपण म्हणतो की हा माझा बाप आहे. तर हजारो वर्ष कोट्यावधी जनता प्रभू रामचंद्राला अयोध्येत जन्माला आलेली आहे म्हणते, त्यावेळेला आम्हाला विचारता की तिथंच कशावरून म्हणून. आणि म्हणून 500 वर्षाच्या अथक परिश्रमानं रक्ताचा थेंब कुठंही न सांडता प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर अयोध्येत झाले. तुम्हाला यायचं नाही ना आमच्या बरोबर, राहू दे, पण आडवे याल तर तुडवून हे हिंदू राष्ट्र मोठं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशा तऱ्हेचं आपल्या मनामध्ये एक स्वयंपूर्ण अशा तऱ्हेच्या प्रतिज्ञा तुमच्या मनामध्ये असल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. आज तुम्हाला जर सहज विचारला मी, तुमच्या ओठावर कोणती गाणी आहेत ती सांगा, म्हणजे राष्ट्राचं भवितव्य आम्ही सांगतो. बघा बाबा, कारण आम्हाला त्या गाण्यातलं काही येत नाही. सागर किनारे प्यार दो मेरे, काय गाणी, हा फुल हे फुलले होते 1948ला. आपण स्वातंत्र्य झाला 47ला, दुर्दैवानं म्हणतो नाही हो, हा देश फार हजारो वर्ष पूर्वीचा आहे, पण ठीक आहे, इतिहासात शिकवलं जातं, रिकाम्या जागा भरा, मार्क घ्या, हरकत नाही. 1948ला इस्रायल देश तयार झाला, वाळवंटात त्या तयार झालाय देश, म्हणजे जगातले सगळे ज्यू एकत्र आले आणि ते म्हणाले की हा आमचा देश, आता आम्ही इथं व्यवस्थित राहायचं. आणि मग त्याने राष्ट्रप्रेम म्हणजे काय असतं, 1971ला या शत्रू राष्ट्राने कळ काढली, एवढं बेदम झोडपलं तर म्हणता 1971 नंतर 50 वर्षांनी कळ काढली.
1200 लोकांना इस्रायलच्या अचानक घुसून अतिरेक्याने मारलं. दुसरा म्हणाला असता काय तुम्हाला माहिती आहे, मग काय सांगितलं तसं संकष्टी आहे, चतुर्थी आहे, नंतर बघूया काय ते करूया. 6 महिने बुक्का पाडायला लागले, बुक्का पाडायला लागले. टीव्हीवर सांगतात 36,000 लोकांना मारून टाकले हमासच्या. हमास असलं सगळं तिथं ते ती संघटना आणि ते सगळा भाग असा बेचिराग करून टाकलाय. तुम्हाला नक्की सांगतो, 50 नव्हे 60 वर्ष ते नादालाच लागत नाही. आणि म्हणून इथून पुढं आपल्याला अमुक कलमानुसार, अमुक अमुक कलमानुसार हळू बोलावे. या देशात, या राज्यात, या निपाणी आमचं खरं आहे ते बोलायला काय भीती, किती भीती. त्यावेळेला मला प्रश्न विचारला, त्याला मी सांगितलेलं होतं, आता जे दाखल्यावर बापाचं नाव लावतोस ना, तो तुझाच बाप कशावर. हे एक आई सांगते, त्यावेळेला आपण असं समजतो की हा माझा बाप आहे. आणि मग एक आई सांगते त्यावेळेला आपण म्हणतो की हा माझा बाप आहे. तर हजारो वर्ष कोट्यावधी जनता प्रभू रामचंद्राला अयोध्येत जन्माला आलेली आहे म्हणते, त्यावेळेला आम्हाला विचारता की तिथंच कशावरून म्हणून. आणि म्हणून 500 वर्षाच्या अथक परिश्रमानं रक्ताचा थेंब कुठंही न सांडता प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर अयोध्येत झाले.
यामध्ये आमच्या विश्व हिंदू परिषदचे जिल्हाध्यक्ष परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणीमध्ये आपण सर्वप्रथम जी कृती केली होती, तर निपाणी परिसरात जो बेकायदेशीर कत्तलखाना होता, रोज शेकडो गायी तिथे कापल्या जात होत्या, तो कत्तलखाना घुसून आपल्या तरुणांनी बंद पाडला. ही आपल्या सगळ्यात मोठी आणि कृतिशील कारवाई विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आपण केली. त्यासोबत आज सांगायला आम्हाला आनंद वाटतोय की आमच्या हिंदू भगिनी 67 हिंदू भगिनींना लव जिहादमधून आपल्या हिंदू तरुणांनी मुक्त केले, ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आपल्या निपाणी परिसरात आहे. त्यासोबत आज हिंदू स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली हिंदू हेल्पलाईनच्या माध्यमातून कुठेही NH4 वर जर प्राण्यांची म्हणजे अपघात झाला असेल तर तिथे डॉक्टरांना घेऊन सुद्धा त्या प्राण्यांचा जीव वाचवला जातोय आणि असे सुद्धा प्राण्यांचे खूप जीव आपण स्वामींच्या मार्गदर्शनाखाली विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं काम केलेलं आहे. त्यासोबत अशा अपघातात जर प्राणी मृत्युमुखी पडले, मृत्यू.